पूर्वपक्ष अभ्यासातून प्रश्नाचे उत्तर लिहायचे तुम्हाला. एस टी यू व्ही यासाठी सर्व म्हणजे वेगवेगळ्या व्यक्ती आहेत ह्या सर्व. एस सी टीची मुलगी आहेत. एस सी कोणाची मुलगी झाली? टीची मुलगी झाली, म्हणून त्या ठिकाणी आपण मायनस घेतलं. हे क्लिअर आहे? कोणाची? टीची. मांडा त्याला व्यवस्थित, तिथं घेतो बघा त्याला, जस्ट मिनिट. ठीक आहे, चला पहा. टी आणि एस ही मुलगी आहे म्हणून मायनस, क्लिअर आहे? कारण एस सी टीची मुलगी आहेत, झालं, मायनस घेतला. एस सी टीची मुलगी आहे, टी ही यूची मुलगी आहेत. अच्छा, आता टी ही यूची मुलगी आहे म्हटल्यानंतर पुन्हा या ठिकाणी ही सुद्धा मायनस झालं, बरोबर आहे. कोणाची मुलगी आहे ही? यूची, म्हणजे आपण या ठिकाणी यू घेतलं, लक्षात घ्या. झालं. यू ही व्हीची मुलगी आहेत. अच्छा, अजून आपल्याला खाली जावं लागेल, लक्षात घ्या. यू ही व्हीची मुलगी आहे म्हणजे ही सुद्धा मायनस. कोणाची मुलगी आहे ही? व्हीची. जाऊ द्या आता, हे असंच मांडलेलं डायरेक्ट डायरेक्ट, ठीक आहे ना. पुढीलपैकी कोणते विधान लिहिलेल्या पूर्वपक्षाशी संगत आहे? यस ही यूची नात आहेत, यस ही यूची नात आहे, क्लिअर आहे. आजी आहे ना ती, क्लिअर आहे, झालं. त्याच्यामुळं चौथं उत्तर त्याचं परफेक्ट झालं, ठीक आहे. भाऊ हा विषय येतच नाही, मुली हा विषय येतच नाही, कारण सगळ्या मुलीच्या कॅटेगरी आहे, त्याच्यामुळं हे वडील बिडील हा विषय येत नाही. लक्षात आलं ना? समजलं सर्वांना? चला पुढचं.